आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. खासगी क्षेत्राच्या सहभागानं देशाला अंतराळ विज्ञान क्षेत्रात मोठा टप्पा गाठणं शक्य झालं आहे, असं प्रतिपादन केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी केलं. नवी दिल्ली इथं थोड्या वेळापूर्वी ते प्रसारमाध्यमांशी बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दूरदृष्टीनं खासगी गुंतवणुकीला खासगी गुंतवणुकीची दारं उघडल्यामुळे अंतराळ मोहिमांना वेग आला आहे. गेल्या दहा वर्षात या क्षेत्रानं नऊ टक्के दरानं वाढ नोंदवली आहे, असं ते म्हणाले. शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांमुळे राज्यातील पात्र निराधारांना दिलासा मिळतो. मात्र निराधारांना लाभ मिळण्यास होणारा विलंब टाळण्यासाठी संजय गांधी निराधार योजना, श्रावण बाळ सेवा, राज्य निवृत्तीवेतन योजनेच्या अर्थसहाय्याचं वितरण हे थेट लाभ हस्तांतरण डीबीटी पोर्टलच्या माध्यमातून लाभार्थ्यांच्या थेट बँक खात्यात वर्ग करण्याची प्रक्रिया तात्काळ सुरू करावी, असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिले. नूतन वर्षाची भेट म्हणून गो ग्रीन सेवेचा पर्याय निवडल्यानंतर तात्काळ वीज बिलात एक रकमी एकशे वीस रुपये सूट देण्याची घोषणा महावितरणने केली आहे. महावितरणकडून कागद वाचवा पर्यावरण वाचवा या संकल्पनेनुसार गो ग्रीन सेवा राबवण्यात येते आहे. त्यानुसार यापूर्वी या योजनेअंतर्गत ग्राहकांना मासिक वीज बिलात दहा रुपये सूट देण्यात येते. मात्र आता यापुढे पहिल्याच बिलात पुढील बारा महिन्यांसाठी तात्काळ एकशे वीस रुपये एक रकमी सवलत मिळणार आहे. यंदाच्या रब्बी हंगामात देशात सहाशे चौदा लाख हेक्टरवर रब्बी पिकांची पेरणी झाली आहे. यंदा गव्हाच्या पेरणीअंतर्गत क्षेत्र सुमारे तीनशे वीस लाख हेक्टरवर पोहोचलंय. याशिवाय एकशे छत्तीस लाख हेक्टर क्षेत्रात कडधान्याची, अठ्ठेचाळीस लाख हेक्टर क्षेत्रावर श्रीअन्न भरडधान्याची तर शहाण्णव लाख हेक्टर क्षेत्रावर तेलबियांची पेरणी झाली असल्याची माहिती कृषी मंत्रालयानं दिली. विदर्भ साहित्य संघाच्या वतीनं दिल्या जाणाऱ्या वाङ्मय पुरस्कारांची घोषणा करण्यात आली आहे. येत्या चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी विदर्भ साहित्य संघाच्या वर्धापन दिन समारंभात सन्माननीय पाहुण्यांच्या हस्ते पुरस्कार प्राप्त साहित्यिकांना हे वाङ्मय पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. विदर्भ साहित्य संघाकडे जून ते जुलै दोन हजार तेवीस चोवीस या काळात प्रकाशित झालेल्या साहित्यकृतींमधून विदर्भातील प्रसिद्ध लेखकांसह नवोदित लेखकांच्या पुस्तकांना पुरस्कृत करण्यात येणार आहे. पाच राज्यस्तरीय पुरस्कार देखील देण्यात येणार आहे. नागपूरच्या स्पोर्ट्स क्लबच्या जलतरणपटूंनी मालवण इथं आयोजित चौदाव्या राज्यस्तरीय खुल्या समुद्र पोहण्याच्या स्पर्धेत अनेक पदकांची कमाई केली आहे. यात तीन किलोमीटर श्रेणीमध्ये जलतरणपटू अर्चना वहाणे यांना सहावा क्रमांक प्राप्त झाला आहे. या श्रेणीत नागपूरच्या चार महिलांचा सहभाग होता. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.